jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिक्षण क्षेत्रात 31 वर्षाची प्रदीर्घ सेवा बजावणारे व विविध जिल्हा मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये कार्य केलेले प्राध्यापक अशोकराव मोरे यांचे श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोधेगाव येथे प्राचार्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी यापूर्वी Bodhegaon junior college, New Arts college Shevgaon तसेच जवाहर ज्युनियर कॉलेज चांदा येथे अत्यंत जबाबदारीने व यशस्वीरित्या सेवा बजावली आहे. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानामुळे त्यांना ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. चिकलठाण ग्रामपंचायत हद्दीतील कुरंदारा येथील आदिवासी कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुले मंजूर झाली, परंतु वन हक्क पत्र असलेल्या जमिनीवर आदिवासींना घरकुले बांधण्यास वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी मज्जाव केलाय. त्यामुळे लाभार्थी आदिवासींनी म्हैसगाव येथे वन परिमंडळ कार्यालयावर निषेध मोर्चा काढून आंदोलन केलंय. पुणे येथून देऊळगाव राजाकडे जात असलेली मोटार कांगोनी फाटा येथे थांबली असता मोटारसायकलीवरील 3 अज्ञात व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून 1,28,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. मध्यरात्री 2 वाजता हा प्रकार घडला. याबाबत पोलीस ठाण्याकडून समजलेली माहिती अशी, पश्चिम बंगाल राज्यातील रहिवासी व सध्या खाजगी इलेक्ट्रिकेशन व्यवसायाच्या निमित्ताने पुण्यात राहत असलेले हरिप्रसाद देवनाथ आपल्या कारमधून देऊळगाव राजा गावी चालले होते. त्यांच्याबरोबर रॉकी चक्रवर्ती व लक्ष्मण देवनाथ होते. कांगोनी फाटा परिसरात एका हॉटेलच्या समोर मध्यरात्री 2 वाजता मोटार थांबवली असता मोटारसायकलवर आलेल्या 3 व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून गळ्यातील सोन्याची चैन, मोबाईल व 8,000 रुपये असा 1,28,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. ब्राह्मणी येथील ग्रीनअप फार्म्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून राहुरी, नेवासे व सोनई येथील शेतकऱ्यांची 65,42,339 रुपयांची फसवणूक झाली आहे. या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात कंपनीच्या एका मृत संचालकासह 7 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला.
बेकायदेशीररित्या गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीतून वाहतूक केल्याचा प्रकार समोर आलाय. तालुक्यातील अहिल्यानगर पुणे रोडवर कामरगाव पुलाजवळ वाहन चालकास वाहनासह ताब्यात घेत 2 जर्शी गायांची सुटका केली आहे. ही कारवाई 3 जून रोजी करण्यात आली. अहिल्यानगर पुणे रोडने एक स्कॉर्पिओ गाडी 2 गोवंशीय जातीचे जर्शी गोरे कत्तलीसाठी नगरकडे घेऊन येत असताना त्या गाडीचा किरकोळ अपघात झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर तालुक्यातील अकोळनेर, सारोळा कासार, वाळकी, शिराढोण, खडकी, खंडाळा या परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा हाहाकार झाला होता. अशा संकटकालीन परिस्थितीमध्ये नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन जीवाची पर्वा न करता स्वतः पाण्यात उतरून नागरिकांचे प्राण वाचवले. प्रल्हाद गीते यांच्या या धाडसी कार्यामुळे पोलिसांची प्रतिमा जनसामान्यांमध्ये उंचावली आहे, असं प्रतिपादन गुणे आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन जगताप यांनी व्यक्त केली आहे. नगर तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी अतिवृष्टीमुळे पायाभूत सुविधांची हानी झाली आहे. अशा गावांमधील दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी आपत्ती व्यवस्थापनातून निधी देण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलंय की नगर तालुक्यातील गावांमध्ये झालेली अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे परिस्थिती निर्माण होऊन सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रेम प्रकरणातून तरुणाचा खून करून तो अपघात असल्याचा बनाव केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर तालुका पोलिसांच्या तपासातून उघडकीस आली आहे. सुरुवातीला अपघाताचा गुन्हा दाखल झालेल्या या प्रकरणात आता खून, कटकारस्थान आणि बनाव या गंभीर कलमांची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात 2 जणांना अटक केलं असून न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रेम प्रकरणातून सूड घेण्यासाठी ही हत्या केल्याचं तपासात समोर आलंय. गोरेश्वर ग्रामीण पतसंस्थेत काही खातेदारांनी सोने तारण कर्ज केले.
घेतलेले कर्ज 3 वर्ष त्यांच्याकडून परत झाले नाही आणि त्याच संधीचा गैरफायदा उचलत बाजीराव पानमंद व त्यांच्या काही सहकार्यांनी या सोन्याच्या सीलबंदी पिशव्या पाकिटे फोडली. त्यातील खरे असणारे जवळपास 1.5 किलो सोने काढून घेतले आणि त्या पिशव्यांमधील डुप्लिकेट सोन्याचा मुलामा असणारे डाग ठेवले. पुढे काही महिन्यानंतर या पिशव्या पंचासमक्ष उघडण्याचा ड्रामा करण्यात आला. यावेळी मूळ कर्जदार गोल्ड व्हॅल्युअर या दोघांनाही बोलवले नाही आणि स्वतःच पंच झाले. त्याचे शूटिंग काढले आणि संपूर्ण सोनेच बनावट असल्याचा कांगवा केला गेला. तब्बल 1.5 किलो खरे असणारे सोने बनावट असल्याचं जाहीर करण्यात आलं आणि कोट्यावधी किमतीचे 1.5 किलो सोने फस्त करून त्याचे खापर पारनेरमधील शैलेश डहाळे या सराफावर फोडले. मात्र शैलेश डहाळे यांनी बाजीराव पानमंद यांचा पर्दाफाश करत खरे सोने खोटे का आणि कोणी केलं याचा जबाब पोलिसांसमोर दिल्याने बाजीरावची तोतेगिरी उघड झाली असल्याचा दावा गोरेश्वर सहकार बचाव मंडळाचे प्रमुख बाबासाहेब तांबे यांनी केलाय. दहिगाव येथील श्रीराम मंदिराची दानपेटी फोडणाऱ्या आरोपीला 12 तासाच्या आत जेरबंद करण्यात नगर तालुका पोलिसांना यश आलंय. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुधवारी रोजी रात्री चोरट्यांनी श्रीराम मंदिराची दानपेटी फोडून दानपेटीतील रक्कम पळवली. याबाबत श्रीराम मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष नागेश तुळशीराम वाघ यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.